देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लोकशाही टिकवण्यात पत्रकारांची मोलाची भूमिका आहे. कुठेही अन्याय होत असेल तर भल्या भल्यांना जमिनीवर आणण्याची ताकद पत्रकारितेत असून ही ताकद ओळखून पत्रकारांनी कुठल्याही एका बाजूचा विचार न करता सर्वसमावेशक सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून पत्रकारिता केली पाहिजे, असे मत आमदार लोणीकर यांनी व्यक्त केले आहे. मंठा येथील माऊली इंग्लिश स्कूलमध्ये दर्पण दिनानिमित्त 9 जानेवारी रोजी तालुक्यातील पत्रकारांच्या सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष सतीशराव निरवड, कैलासराव बोराडे, पत्रकार व TV channels reporter Santosh Dayma, Balaji Kulkarni, Dinesh Joshi, Bhutekar Kaka, Ranjit Borade, Keshav Yeul, Arun Rathod, Nana Singh, Rajkumar Kangane, MCN news, Gajanan Madkar, Yogesh Ganage यांच्यासह असंख्य पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.
दर्पण दिनानिमित्त पत्रकारांचा गौरव सन्मान ठेवलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की दरवर्षी तुम्ही दर्पण दिन साजरा करता आणि अशा प्रकारचा कार्य.
डेप्युटी कलेक्टरला काय उत्तर दिलं पाहिजे? त्यांचं म्हणणं आलं की भाऊंचा त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही ही बांधकाम समोर घ्यायला बरोबर आहे, पण ही पाठीमागची जागा काय करायची? मग तुमचे जर तुमचे निवासस्थान कुठे असले पाहिजे? त्यांना एक उदाहरण दिलं, एखादा माणूस काही चुकीचे कामं करून तुमच्या घरात आला किंवा तुमच्या दरवाजाला दरवाजा लागला तर तुमचं हे ऑफिस, तुमचं जे घर आहे त्या ऑफिसच्या पाठीमागे असलं पाहिजे. त्यावेळेस इंजिनियरला भाऊ घाम फुटला की आता उत्तर काय द्यावं भाऊला. अशा प्रकारचा विकासाच्या बाबतीत काही बी काही थोडे एखादी सूचना जरी दिली तर त्या माध्यमातून भाऊ त्या प्रश्नाचं.